श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ कशी वाहावी, किती वेळा वाहावी, ती कोणी वाहावी आणि ते वाहिल्याने काय फळ प्राप्त होते अशी सगळी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. यावर्षी अधिकचा महिना आल्याने हा महिना एक महिन्याचा नव्हता तर साठ दिवसाचा होता श्रावण महिना. अधिक श्रावणातले चार सोमवार आपण संपवलेले आहेत आणि आता निज श्रावण सुरू झालेला आहे. निज श्रावणाचा पहिला सोमवार एकवीस ऑगस्ट रोजी आहे. दुसरा सोमवार अठ्ठावीस ऑगस्ट, तिसरा सोमवार चार सप्टेंबर आणि चौथा सोमवार अकरा सप्टेंबरला आहे. श्रावण महिना भगवान शिवाच्या सेवेसाठी समर्पित आहे. जेवढी जास्तीत जास्त सेवा आपण ह्या महिन्यामध्ये शिवाची करू त्याच्या अनेक पटीने फळ आपल्याला मिळणार आहे. ज्याप्रमाणे महादेवाला जलाभिषेक, रुद्राभिषेक प्रिय आहे, त्याचप्रमाणे शिवमूठ देखील तेवढीच प्रिय आहे. संकल्पयुक्त शिवामूठ आपण महादेवाला अर्पण केली तर आपल्या मनीच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. नववधू लग्नाच्या पहिले पाच वर्ष शिवामुठीचं व्रत करतात. सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हावे, शिवाच्या मंदिरात जाऊन शिवाची पंचोपचार पूजा करावी, शिवाला जलाभिषेक करावा आणि त्यानंतर शिवामूठ अर्पण करावी. पहिल्या सोमवारी तांदूळाची शिवामूठ अर्पण करायची असते आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल, तुमच्या घराजवळ मंदिर नसेल तर तुम्ही ही शिवामूठ आपल्या घरी जे शिवलिंग आहे त्याचा जलाभिषेक करून त्याची पंचोपचार पूजा करून त्यावर देखील अर्पण करू शकता. आणि जर तुमच्याकडे देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचं पार्थिव शिवलिंग बनवून त्यावर देखील ही पूजा करू शकता. महादेवाला जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे म्हणून शिवलिंगावर आपल्याला जलाचा अभिषेक करायचा आहे सगळ्यात आधी. त्यानंतर दुधाचा अभिषेक करून पुन्हा शुद्ध जलाचा अभिषेक करून महादेवाचं पिंड स्वच्छ कपड्याने पुसून ती आपल्याला तामणात ठेवायची आहे आणि त्यानंतर तिची पंचोपचार पूजा करायची आहे. शिवाची पंचोपचार पूजा झाल्यानंतर धूप दीप ओवाळून आपल्याला शिवामूठ अर्पण करायची असते. शिवामूठ अर्पण करताना मूठभर धान्य आपल्याला हातामध्ये घेऊन ते धान्य थोडंसं पाण्याने ओलं करावं किंवा मग एका हाता उजव्या हातामध्ये तुम्ही धान्य पकडून दुसऱ्या हातामध्ये पाण्याचा तांब्या पकडून आपल्याला एकाच वेळी शिवामूठ आणि पाणी देखील अर्पण करायचं आहे. शिवामूठ किती वेळा अर्पण करावी तर शिवामूठ आपल्याला तीन वेळा अर्पण करायची आहे. तीन ही संख्या शिवाला अत्यंत प्रिय आहे म्हणून तीन वेळा शिवाला शिवामूठ सोमवारच्या दिवशी अर्पण नक्कीच करा. शिवामूठ अर्पण करताना हा पुढील मंत्र नक्कीच बोलावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा.
अशा पद्धतीने क्रमाने तीन वेळा शिवामुठी अर्पण करावी. शिवामूठ कुणी अर्पण करावी तर शिवामूठ स्त्री, पुरुष, कुमारिका, गर्भवती महिला देखील अर्पण करू शकता. एखाद्या सोमवारी महिलांना मासिक धर्म आल्यास तुम्ही शिवामुठी अर्पण करायची नाही आहे, पण उपवास तुम्ही करायचा आहे. प्रत्येक सोमवारी विविध धान्यांची शिवामूठ अर्पण करायची असते. पहिला सोमवार तांदूळ, दुसरा सोमवार तीळ, तिसरा सोमवार मूग, चौथा सोमवार जवस आणि पाचवा सोमवार आल्यास सातू अर्पण करायचा असतो. मनीच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्पयुक्त शिवामूठ जर आपण भगवान शिवाला अर्पण केली तर आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. देवादिदेव महादेव इतके भोळे आहेत की ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होऊन त्यांच्या इच्छा पूर्ण करतात. विवाह इच्छुक मुलीने आपल्या विवाहाचा संकल्प घेऊन शिवपूजन करून शिवामूठ अर्पण करावी. सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे असा संकल्प घेऊन शिवपूजन केल्यानंतर शिवामूठ अर्पण करावी. ज्यांना संतती प्राप्त होत नसेल, संततीविषयक अडचणी असतील त्यांनी तसा संकल्प करून शिवपूजन करून शिवामूठ अर्पण करावी. त्यांच्या मनीच्या इच्छा शिव नक्कीच पूर्ण करतील. भगवान शिवाला शिवामुठी अर्पण करताना धान्य ओले करूनच ती अर्पण करावी. शिवामुठीच्या सोमवारी उपवास नक्कीच करावा. प्रत्येक शिवभक्ताने इतर वेळी तुम्ही उपवास नाही केला चालेल, पण श्रावणातले चार सोमवार उपवास करा आणि बघा याचं फळ तुम्ही स्वतः अनुभवा. उपवास कसा करावा, तो सोडताना कुठला पदार्थ खावा याबद्दल आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोतच. आपल्या मनीच्या इच्छा लवकर पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्या मनामध्ये शिवपूजन करताना श्रद्धा आणि भाव असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. देवादिदेव महादेव इतके भोळे आहेत की तांब्याभर जलाच्या अभिषेकाने देखील ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनीच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. हिंदू कॅलेंडरमधील पाचवा महिना म्हणजे श्रावण. पवित्र असा श्रावण महिना भगवान शिवाच्या सेवेसाठी समर्पित आहे. जेवढी जास्तीत जास्त सेवा तुम्ही भगवान शिवाची ह्या महिन्यात कराल त्याच्या अनेक पटीने फळ तुम्हाला मिळणार आहे. कारण शिवाचा अर्थच कल्याणकारी असा आहे. शिव आपल्या प्रत्येक भक्ताचं दुःख, संकट, दारिद्र्य, दुःख दूर करून त्यांना आनंदी आनंद देतात. सोमवारच्या दिवशी शिवामुठीची कहाणी वाचण्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरात महादेवाची पूजा करून झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शिवामुठीची कहाणी वाचायची आहे. जर आपण ही कहाणी महादेवाच्या मंदिरात बसून वाचली तर आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. ते शक्य नसल्यास तुम्ही घरी देखील आपल्या देवघराजवळ बसून शिवामुठीची कहाणी वाचू शकता, तसं देखील चालतं. आपल्या मनामध्ये दृढ विश्वास, भाव आणि श्रद्धा ठेवून शिवपूजन करा. शिवाला शिवमुठी अर्पण करा. दिवसभर सोमवारचा उपवास करा. बघा भगवंत तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल.
आजचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना उपयोगाचा वाटला असेल तर एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.